मामा, काय झालंय?
आठ दिवसाला एकदा पाणी येतंय आणि पाच मिनिट सोडते तर परत बंद करते तर तासभर.
कधी
असं दोन तीन वेळा असं.
कधी सकाळी येते, कधी दुपारी येते, कामाला जायचं असतंय.
भारतरत्न इंदिरानगर सत्तर फूट रोड, शरण शिवलिंगेश्वर मठ आणि सत्तर फूट रो- रोड पकडून जय जगदंबा मंदिरपर्यंत या परिसरामध्ये आ, सात दिवसाला पाणी येतं आहे. पाणी असं येते की सात वाजता पाणी सोडते, एक पाच मिनटं पाणी सोडते, परत बंद केलं तर बरोबर साडेसातला पाणी चालू करते. असा नागरिक लोक संताप झालेले आहे आणि सगळे सगळीकडं पाण्याचं बोंबाबोंब आहे. आज सोलापूरमध्ये एवढं मोठं पाऊस आहे आणि उजनी धरणामध्ये शंभर टक्के पाणी भरलेलं आहे, तरीसुद्धा इथं सात दिवसाला पाणी देते. चा चांगल्या एरियामध्ये म्हणला तर दोन दिवसाला एकदा पाणी आहे सोलापूरमध्ये. मग हे झोपडपट्टी एरियामध्ये सात दिवसाला पाणी आहे. आता दहा आता दहा वेळा दहा वेळा हेच टाईम झाला, रात्री पाणी येतं आहे, पाणी येतं आहे. आता साडेनऊला दुसरीकडे पाणी आलं तर रात्री दोन वाजेपर्यंत गरीब लोक पाणी भरावं लागतं आहे ते हुडको कॉलनीला. तर हे सगळ्यात महत्त्व म्हणजे ना गरीब लोक गरीब वस्तीमध्ये व्यवस्थित चार दिवसाला एकदा पाणी दिलं तर गरीब लोक जगतात आणि तुमचं आयुष्यभर नाव घेईल हे नागरिक असं म्हणतात. मी आनंद
बरोबर. हे का मग आम्हाला ना चार दिवसाला एकदा पाणी यायला पाहिजे. आम्हाला त्रास होता, आम्ही कामाला जाणार असतो, आमचं पोट भरत नाही काम केल्याशिवाय. आम्ही काय करणार? कधी पाणी भरणार, कधी कामाला जाणार, कधी झोपणार आम्ही? आम्हाला तर पाणी तर द्यावं लागणार ना. सगळीकडे दोन दिवसाला येतं, आम्हाला का बरं येत नाही? सात दिवसाला एकदा पाणी येत आहे. मग त्यावेळेस आम्ही काय करणार, कुठं जाणार पाण्याला सांगा? एवढा पाऊस येत आहे, एवढं सगळं होत आहे, मग आम्हाला काय उपयोग आहे का नाही? हा, सगळीकडे व्यवस्थित येतं, आम्हालाच का बरं येत नाही?